रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
अचकनहळळी ता.जत जि.सांगली या परिसरात दुष्काळाची दाहकता वाढली, अनेक पिके लागले वाळू. अचकनहळळी ता.जत या परिसरामध्ये सध्या दुष्काळाची प्रचंड दाहकता वाढली आहे. या परिसरातील अनेक पिके वाळून जाऊ लागले आहेत. खरीपाचा हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे. रब्बीचा हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे. म्हैसाळच्या पाण्यासाठी या परिसरातील अनेक लोक गेल्या अनेक वर्षापासून टाहो फोडत आहेत. मात्र या परिसरामध्ये म्हैसाळचं पाणी अद्याप आलेलं नाही. त्यामुळे या परिसरातील जो डोन परिसर आहे, या परिसरातील संपूर्ण पिके या हंगामामध्ये वाळून गेलेले आहेत. लाखो रुपयाचे जे महागडी बियाणे शेतकऱ्यांनी आणून रब्बीची पेरणी केलेली आहे, ते पूर्णपणे वाया गेलेले आहे. त्यामुळे या परिसरात म्हैसाळचे पाणी मिळावे यासाठी या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी आंदोलनं केलेले आहेत. मात्र अद्याप या डोन परिसरामध्ये म्हैसाळचं पाणी आलेलं नाही. त्यामुळे या परिसरातील यावर्षीच्या हंगामामध्ये शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून येथील शेतकरी मात्र मोठा हतबल झालेला आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत अचकनहळळी ता.जत जि.सांगली येथील या परिसरामध्ये. आपण पाहतोय खरीपाचा संपूर्ण हंगाम वाया गेलेला आहे. रब्बीचा हंगामसुद्धा या परिसरामध्ये वाया गेलेला आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता या परिसरामध्ये सध्या दुष्काळाची प्रचंड तीव्रता वाढलेली आहे. या परिसरामध्ये दुष्काळाची प्रचंड तीव्रता वाढलेली आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती पाहता या परिसरातील अनेक पिके वाळून गेलेले आहेत. त्यामुळे या परिसराला म्हैसाळचं पाणी मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी लाखो रुपयाचे या ठिकाणी बियाणे खरेदी करून पेरणी केलेली आहे, ते सुद्धा या ठिकाणी पिके वाळून गेलेले आहेत. त्यामुळे या परिसराला यावर्षी दुष्काळाने हैराण करून या ठिकाणी सोडलेलं आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Achkanhalli.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.